नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागावरती मतदान पार पडलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा जे काही महाराष्ट्रामध्ये आहेत, जे की पाच टप्प्यामध्ये निवडणूक पार पडलेली आहे, या अठ्ठेचाळीस जागामध्ये शिंदे गटाला जागा किती भेटणार, याचबरोबर ठाकरे गटाला जागा किती भेटणार, याचबरोबर शरद पवार गटाला जागा किती भेटणार, याचबरोबर अजित पवार गटाला जागा किती भेटणार, बीजेपीला किती भेटणार आणि काँग्रेसला किती भेटणार, म्हणजे अठ्ठेचाळीस जागांचा ओपिनियन पोल, एक्झिट पोल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं म्हणजे महाविकास आघाडी मध्ये उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस गट हे तिन्ही गटाच्या माध्यमातून निवडणूक लढवली जात आहे आणि महाविकास आघाडीच्या विरोधात महायुती म्हणजेच भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे व अजित पवार गट अशा प्रकारची महायुती व महाविकास आघाडी आहे. ज्यामध्ये मित्रांनो जे एकूण महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि अठ्ठेचाळीस जागापैकी जवळपास अठ्ठेचाळीस जागापैकी आता महाविकास आघाडीला आणि शिंदे गट, महाविकास आघाडी म्हणजेच महाविकास आघाडी आणि याचबरोबर महायुतीला जागा किती भेटतील हे माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिली जागा आहे अकोल्याची आणि अकोल्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा पराभव होताना दिसत आहे. याचबरोबर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे नेते सुद्धा प्रकाश आंबेडकर या ठिकाणी उभे आहेत, ज्यामध्ये अकोला लोकसभेमध्ये भाजपचा पराभव दिसत आहे. याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा पराभव होताना दिसत आहे, परंतु या ठिकाणी अकोला लोकसभेमध्ये काँग्रेसचे काँग्रेसचं प्राबल्य या ठिकाणी दिसत आहे. काँग्रेस काँग्रेसचे उमेदवार जे काही या ठिकाणी आहेत, या ठिकाणी काँग्रेस उमेदवार टफ फाईट देसा देताना दिसत आहेत. मित्रांनो, वर्धा लोकसभेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीची टफ फाईट होताना दिसत आहे. वर्धा लोकसभेमध्ये जे की अमर काळे विरुद्ध रामदास तडस आहेत, त्या ठिकाणी टफ फाईट होताना दिसत आहे. अमरावती लोकसभेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा पराभव होताना दिसत आहे, परंतु नांदेड लोकसभेमध्ये जे काही काँग्रेस विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशी लढत आहे, या ठिकाणी नांदेड लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आघाडीवर होताना दिसत आहे. या ठिकाणी अशा प्रकारची प्रतिक्रिया दिसत आहे. याचबरोबर मित्रांनो, शिंदेची शिवसेना जे की विदर्भ व मराठवाड्यामध्ये आठ जागावरती मतदान झालं, त्यापैकी बुलढाणा, यवतमाळ व हिंगोली या तीन ठिकाणी शिंदेंनी आपले उमेदवार उभे केलेले होते. ज्यामध्ये पहिला उमेदवार बुलढाणा लोकसभेमध्ये, मित्रांनो बुलढाणा लोकसभेमध्ये खूप चुरशीची लढाई होताना दिसत आहे, कारण की जे की प्रतापराव जाधव शिंदे गटाचे आहेत, त्याचबरोबर नरेंद्र खेडेकर उद्धव ठाकरे गटाचे आणि अपक्ष उमेदवार आपले रविकांत तुपकर आहेत. या तिघांमध्ये सुद्धा चुरशीची लढाई होताना दिसत आहे, परंतु बुलढाणा लोकसभेमध्ये जे की प्रतापराव जाधव मागील खासदार होते, या यावेळेस त्यांचा पराभव होताना दिसत आहे आणि या ठिकाणी रविकांत तुपकर आघाडीवर आघाडी घेताना दिसत आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढची लोकसभा शिंदे गटाच्या बाजूने महत्त्वाचे आहे यवतमाळ लोकसभा. आणि मित्रांनो, यवतमाळ आणि हिंगोली दोन्ही लोकसभेमध्ये शिंदेचा पराभव होताना दिसत आहे, कारण की मित्रांनो वेळेवर उमेदवार बदलल्यामुळे याचा फटका यवतमाळ व हिंगोली या दोन्ही लोकसभेला बसू शकतो. त्यामुळे उमेदवार बदलल्याचा फटका यवतमाळ लोकसभेमध्ये आणि हिंगोली लोकसभेमध्ये दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, महायुतीचा महत्त्वाचा उमेदवार म्हणजे परभणी लोकसभेचा आणि परभणी लोकसभेमध्ये रासपा पक्षाचे अध्यक्ष महादेवजी जानकर यांनी आपली निवडणूक लढवलेली आहे आणि महादेव जानकर यांच्या विरोधामध्ये यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचे बंडू जाधव जे की ठाकरे गटाच्या माध्यमातून आपली निवडणूक लढवत आहेत. महादेव जानकर आणि यांच्यामध्ये महादेव जानकर आणि महादेव जानकर, पंजाबराव डख आणि बंडू जाधव या तिघांमध्ये टफ फाईट होताना दिसत आहे, परंतु महादेव जानकर यांच्यामध्ये यांची थोडी पिछाडी होताना दिसत आहे. मित्रांनो, पुढची लोकसभा पुढच्या तीन लोकसभा काँग्रेससाठी खूप महत्त्वाच्या आहेत, ज्यामध्ये अमरावतीची लोकसभा आणि मित्रांनो अमरावतीच्या लोकसभेमध्ये बलवंत वानखेडे आणि नवनीत राणा यांच्या दोघांमध्ये लढाई होणार आहे, परंतु अमरावतीमध्ये काँग्रेस म्हणजेच बलवंत वानखेडे यांचा विजय होण्याची शक्यता आहे असा एक्झिट पोल सांगतो आहे. मित्रांनो, पुढची लोकसभामध्ये म्हणजेच काँग्रेस नांदेड नांदेड काँग्रेसच्या या ठिकाणी काँग्रेस आणि बीजेपी असे नांदेडची लोकसभा आहे आणि नांदेडच्या लोकसभेमध्ये जवळपास काँग्रेसचा पराभव होताना दिसत आहे, भारतीय जनता पार्टीचा विजय होताना दिसत आहे. आणि मित्रांनो, अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर, अभय पाटील यांच्यामध्ये टफ फाईट, परंतु या ठिकाणी अभय पाटलांचा विजय होताना दिसत आहे. आणि वर्धा लोकसभेमध्ये अमर काळे आणि रामदास तडस यांच्यामध्ये टफ फाईट होताना दिसत आहे, परंतु अमर काळे किंवा राम रामदास तडस यांचा विजय होताना दिसत आहे. मित्रांनो, आता पुढची लोकसभा उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण की मित्रांनो परभणी लोकसभेमध्ये परभणी लोकसभेमध्ये संजय जाधव हे उद्धव ठाकरे गटाचे आहेत, हिंगोलीमध्ये नागेश पाटील आष्टीकर, बुलढाण्यामध्ये रविकांत तुपकर व नरेंद्र खेडे म्हणजे बुलढाण्यामध्ये एक बुलढाण्यामध्ये नरेंद्र खेडेकर हे हे आपल्या उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत आणि यवतमाळमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे गट आपला निवडणूक लढवत आहे. मित्रांनो, याच्यामध्ये परभणी लोकसभेमध्ये संजय जाधव यांचा विजय होण्याची शक्यता आहे, कारण की असा एक्झिट पोल सांगतो आहे. याचबरोबर हिंगोली लोकसभेमध्ये सुद्धा नागेश पाटील आष्टीकर यांचा विजय होताना दिसत आहे. बुलढाणा लोकसभेमध्ये नरेंद्र खेडेकर या आणि रविकांत तुपकर यांची टफ फाईट होताना दिसत आहे आणि यवतमाळ लोकसभेमध्ये ठाकरे गटाचा विजय होताना दिसत आहे. एकंदरीत मित्रांनो, आता या विदर्भ व मराठवाड्यातल्या आठ जागावरती जे काही सव्वीस एप्रिल रोजी मतदान पार पडलेलं आहे.
यामध्ये मित्रांनो जवळपास आठ जागावरती मतदान पार पडलेलं आहे आणि या आठ जागापैकी महाविकास आघाडीला जास्तीच्या जागा भेटू शकतात आणि महायुतीला या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागू शकतो, असा एक एक्झिट पोल आणि आणि ओपिनियन पोल सांगतो आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून विदर्भ व मराठवाड्यातल्या आठ जागांचा एक्झिट पोल जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि विदर्भ व मराठवाड्यामध्ये महायुती व महा महाविकास आघाडीला जागा किती भेटणार हे सुद्धा मित्रांनो आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यामध्ये कोण खासदार म्हणून निवडून येईल हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.